नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळचे वाजले 10 आणि आपण आलोय जंगल सफारीला परत. तर प्लॅन आहे थोडासा, सोबत गंप्या आहे, गंप्याचं पण काम आहे. गंप्याला ना रोपे पाहिजेत आंब्याचे ग्राफ्टिंग करायला, तर ते रोपे पण शोधायला आलोय आपण. आणि अळू बघूया भेटतंय का दगडावरचं, म्हणजे दगडी अळू असतं ना ते भेटतंय का बघूया. आणि त्याच्या मस्तपैकी अळवड्या बनवायला होतील मग. तर व्हाळात आलोय, पाणी आहे बघा, क्लिअर पाणी आहे. आणि सकाळपासून पाऊस थोडासा गेलाय, म्हणजे ऊन पडल्यासारखं आहे. पावसाचा स्टेटस दररोज काय खरा नसता, दररोज बदलत असता. तर बघूया आज हे वातावरण कुठपर्यंत टिकतंय ते. हे बघा, व्हाळाला पाणी ना पूर्ण क्लिअरच नाही अजून झालंय. हा गंप्या क्रॉस करतोय. चला आता असं पाणी पाहिजे गरवायला व्हाळात, मस्तपैकी मासे बिशे पकडायला झाले असते. तर इकडे वरती ना एक बाग आहे, तिथे बागेत जाऊया, म्हणजे बागेत रोपे भेटतील आंब्याचे रुजलेले. आणि तिकडे मग अळू पण भेटेल आपल्याला, दगडी अळू, दगडांवरून किंवा गडग्यावरून वगैरे. तर कसलं वाटतंय बघा जबरदस्त, मस्तपैकी. फणस अजून पण आहेत याच्यावरती, जवळजवळ 5-6 फणस आहेत. हे बघा, हे इकडे 3 आहेत, हे 2 आहेत, वरती ते तिकडे वरती 2 आहेत. अजून फणस पण संपले नाहीत, खूप फणस आहेत बाकी अजून. हे असे पाट असायचे अगोदर आपल्याकडे, पण आता क्वचितच बघायला मिळतात. तर हे धरणावरून येतं, वरून बरंच वरती आहे थोडंसं. तर हे कडेकडेने पाणी येतं खालती, मस्तपैकी एक नंबर बघा, मस्त वाटतंय. तर इकडे आलोय बागेमध्ये, रान खूप आहे. आणि हे बघा, हे रोपे आहेत बघा रुजलेले. तर जे पण आंबे उरलेले असतात ना लास्टला, ते पडून रोपे रुजलेत बघा कसले. तर हे रोपे पाहिजेत गंप्याला, ते नंतर काढूया. आधी अळू बघूया जरा कुठे भेटतंय का दगडांवरून.
आणि अळंबीचा सीझन चालू आहे, अळंबी खूप रुजून गेलीत, पण सकाळी जायला ना एवढा पाऊस असतो, त्या पावसातून जायला वैताग येतो. गेलोच नाही अळंबी काढायला, खाल्ली फक्त अळंबी दोनदा. तर आज पाऊस गेला खूप दिवसानंतर, जवळजवळ 2 आठवडे ना पाऊसच होता. आज साधारण गेलाय, म्हणजे आज गेला ना तरी उद्या सकाळी परत चालू करतो, काय ऐकतच नाही. तर हे बघा, हे दगडी अळू आपल्याला काढायचं आहे. ह्याला दगडी अळू बोलतात. हे दगडांवरती किंवा झाडावरती गडग्यावरती असं असतं, जमिनीवरती दिसणार नाही तुम्हाला. अळूवड्या खूप भारी होतात. तर हे बघा, एक इकडे सापडलं आहे, गंप्याला दाखव, चांगला आहे. हे बघा, मोठा आकार नसतो एकदमच, तर मीडियम साईज असते. हे बघा, अशी असतात गडग्यांवरून. तर एक मोठं पान घेतलं आहे, ते दगडावरून वगैरे असतं ना, झाडावरून, म्हणून त्याला दगडी अळू बोलतात.
पुढे दुसरे येणार
रोपे पण भेटले दोन मस्तपैकी. रोपे चांगले चांगले दिसतात, ते उपळीत घे.
नाही, येणार नाही, येणार आहे परत आपण.
हे बघा आहे इकडे बरंच. हे बघा एक मस्त पान आहे मोठं. हे बघा, कोणीतरी काढलंय साईडचं पान. हे बघा, हे मस्त आहे, अळूवडे बनवूया. तर बऱ्याच रानभाज्या भेटतात, काटलाची आपण भाजी बनवली, आज अळूवड्या बनवूया. हे एक चांगलं पान आहे, छोटी पानं आहे बघा, बरीच आहेत. तर मातीत होत नाही हे अळू, फक्त दगडांवरून होतं. ते एक तिकडे वरती आहे एक.
लय माडेल चाललं.
आणि गंप्या रोपे जमा करतोय आंब्याचे छोटे छोटे.
ते बागे वाट होणार
हे बघा, एवढं पान पाहिजे म्हणजे कशी अळूवडी पटापट होणार. असं पकडायचं आणि असं उगायचं. इथे काटलीन पण आहे, पण काटलं नसतील, अजून थोडीशी भेटायला पाहिजे. हे असे दगड असतात ना, दगडांवरून पण असतात किंवा झाडांवरून पण असतात. हे एक इथे एक आहे आणि खाली एक आहे मोठं पान.
ये क्या है?
तर पावसाळ्यात रानभाज्या खायच्या बऱ्याचशा. अळूवडी घेऊन खाली जाशील पायधर माझं वाटल्यास. दोन होते का, एकच नंबर असं पान भेटायला पाहिजे. ते पण मोठं आहे मस्त.
ते पण
रानात ना काटलाचे वेल पण बरेच दिसलेत, पण काटलं कमी होती बरीच. हे एक आहे बघा, इथे धरलंय, हे बघा, राहू देत ते, एकच कुठे नेणार. तर बरेच वेल दिसलेले.
ह्याच्यातून ना फिरायला एकदम भीती वाटते बघा. तर पायाखाली काही दिसत पण नाही रानातून, तरी साप वगैरे असतात पायाखालीच असतात अशी, जास्त करून ना घोणस वगैरे असे बसतात रानात गोलगुंडाळे करून. त्याच्यामुळे रानात फिरायचं आता थोडंसं रिस्की काम असतं बघा. इकडून आपला असा गाव दिसतो एक नंबर. हे बघा कसलं वाटतंय खतरनाक. तर आपल्याकडे कसं माहिती आहे, असं लांबून माड दिसत असले ना इकडे तिकडे तर समजायचं इथे गाव आहे, कारण प्रत्येकाचे एक दोन एक दोन माड तरी असतातच असतात घराच्या आसपास. हे बघा असे माड दिसतात, मग समजायचं गाव आहे इथे. तरी बघा ही सगळी मध्ये मध्ये दिसतात ती घरं आहेत. हे बघा इथेच बघा किती माड आहेत. तर इकडे बघताय गोवलाची वेल बोलतात त्याला, आणि कोवळी पानं नाही बघा अशी लाल लाल असतात, अजून ह्याच्यापेक्षा कोवळे असतात. ही साधारण जून झाली आता. तर जेव्हा तुरे येतात ना ह्याचे एकदम अशी जांभळ्या कलरसारखी दिसतात साधारण, तर ह्याच्या वड्या बनवतात, एक नंबर लागतात ह्याच्या पण. तर ह्याला अजिबात खाज वगैरे नसते. आणि हे आता जून होत आली. चला आपलं दोघांचं पण काम झालेलं आहे. अळू काढलाय आणि गंप्याने रोपे काढलेत. गंप्या रोपे दाखव जरा. हे बघा हे आंब्याचे बाटे सगळे रुजलेले. तर ह्याला ना कलमाची ग्राफ्टिंग करायची वरती, म्हणजे कलम बनवायची हापूसची. कसली पण बनवू शकता तुम्ही, हापूसची बनवू शकता, बाकी वेगवेगळ्या पायरी आंबा वगैरे सगळं बनवू शकता. तिथे आता व्हाळात परत एकदा आलोय, पण वरती आलोय धरणावरती. हे बघा कसं वाटलं खतरनाक. इथे पण आपण आंघोळीला येतो कधी कधी, एक नंबर वाटतंय बघा कसलं खतरनाक आहे. तर मित्रांनो चला पानं तर काढली, धुवून वगैरे घेतली एकदम चकाचक. तर घरी जाऊन मस्तपैकी अळूवड्या बनवूया. चला. तरी बघा ही आपण आणलेली पानं, तर पानाच्या ना शिरा काढायच्या, म्हणजे आपण काढतो ना तशाच.
मला काय अळू खात नसतं.
तर ह्याला जास्त खाज नसते. आणि बघताय शिरा पण ना मोठ्या नाहीत, मधली शिर एक मोठी आहे फक्त, बाकी पातळ असतात, तरी जास्त खाज नसते याला.
अशी मोठी पानं भेटायला पाहिजे बघा. तर आपण काही जास्त शोधत बसलो नाही, जी सापडली ती पटकन घेऊन आलो तिथूनच. ही साईज मस्त आहे मोठी. ये इकडे बघा बेल आले शोधत शोधत. तिचा कलर आणि आमच्या लादीचा कलर सेम आहे, तर एवढी उठून दिसत नाही घरात ती, लगेचच कल्टी मारली. इकडे बघताय सर्व पानांच्या शिरा काढून झाल्यात, साफ करून झालेत. आणि इकडे घेतलंय बेसन, तर बेटर बनवूया. पानांना लावायला पीठ रेडी करूया. तर मिरची पावडर टाकली आतमध्ये, हळद, हा आहे चिकन मसाला थोडासा, आणि हा आहे गरम मसाला, आणि हे पांढरे तीळ. तीळ असले ना अळूवडीमध्ये एकदम भारी लागतात. ह्याच्यामध्ये ना कोकम आहे, तर कोकमचं पाणी टाकायचं म्हणजे खाज वगैरे लागत नाही अळूवडीला. तर ह्या अळूला खाज थोडीशी कमीच असते, तरी पण टाकायचं. हे मीठ, तर पाणी टाकायचं. ही आलं लसूण पेस्ट आहे. तर हे बघा कसं मस्तपैकी झालं एकदम. थोडंसं पातळ पाहिजे अजून, थोडंसं पाणी टाकूया अजून.
आता बनवायचं.
तर अळूवडीला लावायला पीठ रेडी झालं आहे, बेटर रेडी झालं आहे बघा मस्तपैकी. तर आत्ता अळूवडी बनवूया. अळूवडी बनवणंच मेन असतं. हे बघा असं पीठ लावायचं पानाला. तर ह्याची कशी पानं छोटी आहेत, सो छोटी छोटी जॉईंट करायला लागतील. हे वरून एक पान लावलं आहे, परत त्याला लावायचं पीठ.
अजून एक पान उलट लावायचं काय?
म्हणजे हे इकडनं पोकळ असे राहत नाही, मिटायला बरोबर होतं.
बरोबर बरोबर. तर असा रोल बनवायचा आता अळूवडीचा. हे बघा, ओके,
झालं.
हे बघा, हा एक रोल तयार झाला मस्तपैकी. तर हे वाफवायचे आहेत, तर आधी ठेवून देऊया. कुठे ठेवू? तर ह्याला ठेवूया इकडे. हा एक मस्तपैकी रोल तयार झाला आहे. तर same process, same packing, roll बनवायचा ह्याचा पण. हा दुसरा रोल तयार झाला, तर ह्याचे पण करून घेऊया. तर इकडे ठेवलं इडलीचं भांड, ह्याच्यामध्ये ना वाफेवून घ्यायच्या. 4 वड्या झाल्यात टाक. तर 4 रोल झालेत, 4 वड्या झाल्यात मोठ्या. तर ठेवूया आतमध्ये, स्ट्रीम करूया. 2 हे ठेवलंय झाकणवरती. तर आता ना शिजू देत वाफेवरती. तर आता काढूया बाहेर आणि थंड करूया आणि नंतर कटिंग करूया. हे बघा मस्तपैकी कलर चेंज झाला पूर्ण. हे बघा परफेक्ट एकदम टेक्स्चर आलंय खतरनाक मस्तपैकी. वड्या एकदम बारीक कापल्यात मस्तपैकी सगळ्या. टेक्स्चर बघा कसलं खतरनाक आलंय मस्तपैकी जबरदस्त. तर फ्राय करूया, डीप फ्राय करूया. वड्या सोडूया कढईत. ह्या बघा तर इकडे बघताय फायनल रिझल्ट रेडी. आणि बाहेर एकदम मस्तपैकी असा पाऊस पण पडतोय. तर पावसाने परत सुरुवात केली आहे. ऊन होतं सकाळी आणि 3-3:30 वाजता सुरुवात केली काहीतरी, त्याच्यानंतर मग परत कालच्यासारखा सुरुवात केली आहे. तर मस्तपैकी अळूवडी खाऊया पावसातून. रोशन पण आला इकडे, तर ट्राय कर.
रात्री अशी आण रे, भारी लागते.
चला अळूवडी
रात को लेके आना.
कशी कुरकुरीत मस्त आहे, छान आहे.
हम्म.
चला तर दगडी अळूची अळूवडी ट्राय करूया.
एक नंबर लागतो.
अळूवडी दगडी अळूची भारी आहे, वातावरण पण भारी आहे, म्हणजे अळूवडी खाण्यासारखं वातावरण आहे बाहेर. चटणी हवी रोशन याला,
चटणी आणि चाय हवी.
चटणीने चाय ख्वाहिश वाढलेच. मला वाटलं होतं पाऊस आता जाईल, ऊन पण पडलं होतं दुपारी एकदम मस्तपैकी, आणि 3-3:30ला चालू झाला ना पाऊस, तो आता परत गेलाच नाही. आता जवळजवळ 5-5:30 झाले संध्याकाळचे, काय खरा नाही. रोशन, मी आणि गंप्या गेलो होतो गरवायला.
वावनाय मासं पकडून आणलेलं.
गंप्या बोलला खवळे पकडूया जाऊन नदीत खालती, तर गेलो होतो, एक खवळा लागला नाही. पाऊस जसा चालू झाला ना तशी आम्ही कल्टी मारली आणि येऊन मग आता ह्या अळवड्या बनवल्या. तर फिशिंगचा प्लॅन तर फ्लॉप झाला, आजचा व्हिडिओ कॅन्सल, अर्धी शूटिंग डिलीट मारायची आहे फक्त. तर आता सध्या तरी हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.